नमस्कार, Neeta Adurkar रेसिपीजमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी केली जाणारी bhogichibhaji, methichibhaji व bajarichibhakari कशी करायची ते बघणार आहोत. महाराष्ट्रात हा पारंपरिक नैवेद्य हमखास घरोघरी बनवला जातो. हिवाळ्यातील हंगामात वेगवेगळ्या ताज्या भरपूर भाज्या येतात, त्याच वापरून आपण वांग्याची मिक्स भाजी करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. सुरुवातीला आपण methichibhaji करून घेऊया. त्यासाठी मी गॅसवर कढई तापत ठेवलेली आहे व यामध्ये चार चमचे तेल घातलेले आहे. तेल थोडेसे गरम झाले की यामध्ये मी आठ ते दहा पाकळ्या लसणाच्या ठेचून टाकलेल्या आहेत. दोन तीन हिरव्या मिरच्यांचे तुकडे देखील घातलेले आहेत. हा लसूण आता आपण थोडासा रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचा. लसूण आता आपला थोडासा रंग बदललेला आहे. यामध्ये आता मी एक मेथीची जुडी स्वच्छ करून धुवून ती बारीक चिरून घेतलेली होती, ती मी आता घालते. यामध्ये आता पाव चमचा मीठ घालायचं. शिजल्यानंतर भाजी अगदी कमी होते, त्यामुळे अगदी थोडेसे मीठ वापरायचे. आता ही भाजी आता आपण व्यवस्थित परतून घेऊया. या भाजीला वरून अजिबात पाणी वापरायचे नाही, मिठामुळे या भाजीला आपोआप पाणी सुटते. गॅसची फ्लेम आपण मीडियम करायची आहे. अधूनमधून भाजी ही परतत राहायचं. दोन तीन मिनिटांनंतर असं भाजीला पाणी सुटलेलं आहे. आणखीन दोन तीन मिनिटांसाठी आपण ही भाजी शिजवून घेऊया. या भाजीला आपण फक्त लसूण आणि मिरची वापरलेली आहे, तरी देखील भोगीच्या नैवेद्यासाठी ही बनवली गेलेली असल्यामुळे बाजरीच्या भाकरी बरोबर ही खूप छान लागते. चार ते पाच मिनिटे झालेले आहेत. भाजीतील सर्व पाणी आता आटलेलं आहे. आता ही भाजी आपली तयार झालेली आहे. ही भाजी अगदी कोरडी देखील करायची नाही, थोडीशी ओलसर आहे तोपर्यंतच आपण गॅस बंद करायचा. ही भाजी आता आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आता आपण वांग्याची मिक्स भाजी बनवूया. त्यासाठी मी इथे पाव किलो कोवळी वांगी घेतलेली आहेत, याला अजिबात बिया नसतात. अर्धी वाटी मी इथे गाजर घेतलेला आहे, अर्धी वाटी हरभरा घेतलेला आहे, अर्धी वाटी मी मटार घेतलेला आहे व अर्धी वाटी मी वरण्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत सोलून. या वरण्याच्या अशा प्रकारे थंडीच्या दिवसामध्ये शेंगा येतात. या शेंगा सोलून मी या कुकरला एक शिट्टी करून घेतलेली आहे. या शिजायला थोडासा वेळ लागतो, त्यामुळे मी एक शिट्टी करून घेतलेली आहे.
इथे मी अर्धी अर्धी वाटी या भाज्या घेतलेल्या आहेत. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही या भाज्यांचे प्रमाण कमी जास्त केले तरी चालेल. आता मी गॅसवर एक कढई तापत ठेवलेली आहे. यामध्ये अर्धी वाटी तेल घातलेले आहे. थोडेसे तेल मी इथे जास्त वापरत आहे, आपल्याला भाजीला थोडासा कट करायचा आहे. तेल तापले की यामध्ये मी एक मोठा कांदा बारीक चिरून घातलेला आहे. हा कांदा आता परतून घ्यायचा. यामध्ये आता पाव चमचा हळद टाकायची. कांद्याचा थोडासा रंग बदलला की यामध्ये आता एक एक आपण भाज्या घालूया. यामध्ये सुरुवातीला गाजर टाकायचं. हरभरा जो घेतलेला होता तो हरभरा मी टाकलेला आहे. मटार घेतलेला होता तो देखील घातलेला आहे. या भाज्या आता आपण एक मिनिटासाठी चांगल्या तेलामध्ये परतून घ्यायच्या, त्यामुळे नंतर त्या अगदी सहज शिजतात. एक मिनिटानंतर आता वांगी मी चिरून पाण्यात घातलेली होती, त्या वांग्याच्या फोडी देखील घालणार आहे. हे वांगे देखील आपण अर्ध्या एक मिनिटासाठी तेलामध्ये इतर भाज्यांच्या बरोबर अगदी व्यवस्थित परतून घ्यायचं. वांगं थोडंसं हे मऊ झालं पाहिजे. एक मिनिटानंतर वांगं आता थोडंसं मऊ झालेलं आहे. यामध्ये आता पाव चमचा मीठ टाकायचं व आपली घरगुती चटणी जी असते ती मी दोन तीन चमचे इथे वापरलेली आहे. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त देखील घालू शकता. यामध्ये आता शेंगदाण्याचे दोन तीन चमचे मी जाडसर कूट घातलेले आहे. यामुळे भाजी आपली छान मिळून यायला मदत होते. हे तिखट मीठ व शेंगदाण्याचे कूट आता आपण भाज्यांसोबत व्यवस्थित तेलामध्ये एकदा परतून घ्यायचं. वरण्याच्या शेंगा आपण शिजवून घेतल्यामुळे त्या आता शेवटला घालायचे आहेत. हा वरणा शिजवताना मी जे पाणी वापरलेले होते तेच पाणी मी इथे या वांग्यामध्ये वापरणार आहे. हे आता परत एकदा छान मिक्स करून घेऊया.
या भाजीला आता उकळी आलेली आहे. गॅसची फ्लेम आपण मंद करायची व पाच मिनिटांसाठी ही भाजी आपण शिजवून घेणार आहोत. साधारणपणे चार पाच मिनिटे झालेली आहेत. मध्यंतरी मी दोन दोन मिनिटांनी ही भाजी परतून घेतलेली होती. यातील पाणी आटले का नाही ते चेक करायचं. तुम्हाला जर जास्त रसदार भाजी प-, हवी असेल तर तुम्ही इथे पाणी आणि थोड्या अर्धी वाटी घालू शकता व जर सुकी पाहिजे असेल पूर्ण भाजी तर पाणी कमी वापरायचं. वांगी कोवळी असल्यामुळे ती चार पाच मिनिटांमध्ये अगदी व्यवस्थित शिजतात. आपण आता वांगं शिजले का ते चेक करूया. हे वांगं आता पूर्णपणे शिजलेलं आहे. यामध्ये शेवटी अगदी पाव चमचा गरम मसाला घालायचा, यामुळे भाजी ही आपली खूप टेस्टी होते. हा गरम मसाला आता अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अगदी अर्ध्या मिनिटासाठीच आपण भाजी ही परत झाकून ठेवायची. अर्ध्या एक मिनिटानंतर आता ही भाजी आपली वांग्याची तयार झालेली आहे. याला किती सुंदर कट आलेला आहे बघा. सगळ्यात शेवटी यावर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. ही आपली वांग्याची मिक्स भाजी आता तयार झालेली आहे. आता आपण बाजरीची भाकरी बनवून घेऊया. त्यासाठी मी एका परातीमध्ये बाजरीचे पीठ घेतलेले आहे. ही बाजरी मी स्वच्छ करून गिरणीतून थोडीशी जाडसर अशी दळून आणलेली होती. यामध्ये आता आपण लागेल तसं गार पाणी घालून हे पीठ घट्टसर असं मळून घ्यायचं. एकदम जास्त पाणी घालून हे पीठ अगदी पातळ करायचे नाही, कारण आपण नंतर पाण्याचा हात लावून आणि मळणारच असतो, त्यामुळे हे पीठ आपले घट्टसरच व्हायला हवे. तसेच या पिठामध्ये गरम पाणी देखील घालायची आवश्यकता नाही. हे पीठ आता माझे असे घट्टसर मळून झालेले आहे. यातील मी भाकरीसाठी एक गोळा काढून घेते. मीडियम साईजचा गोळा मी इथे घेतलेला आहे. तुम्हाला जशी भाकरी हवी असेल त्याप्रमाणे तुम्ही लहान मोठ्या आकाराचा गोळा घेऊ शकता. उरलेले पीठ मी आता एका प्लेटमध्ये काढून ठेवलेले आहे. हे भाकरीचे पीठ आता थोडे थोडेसे पाणी घेऊन भरपूर मळून घ्यायचं. हे पीठ आपण जेवढं मळू तेवढी भाकरी आपली छान होते. याचे काठ देखील चिरत नाहीत, त्यामुळे जे पीठ जेवढे आपण मळून घेईल तेवढी भाकरी आपली छान होते.
हे पीठ आता माझे मळून झालेले आहे. याचा मी असा गोळा करून घेतलेला आहे. आता आपण भाकरी करून घेऊया. त्यासाठी परातीमध्ये बाजरीचेच थोडे कोरडे पीठ घ्यायचे. हाताला देखील आपण कोरडे पीठ लावून घ्यायचे व भाकरी ही अशी एकाच साईडला फिरवत थापून घ्यायची. गरज लागली तर आणखीन कोरडे पीठ घ्यायचे. खाली देखील आपण भरपूर पीठ टाकायचे, त्यामुळे भाकरी आपली खाली चिटकून बसत नाही. भाकरी थोडीशी मोठी झाली की यावर आपण भरपूर तीळ टाकून घ्यायचे. थोडेसे कमी वाटले तर आणखीन आपण तीळ घालून घ्यायचे. ही भाकरी आता आपल्याला आपल्या आवडीनुसार पातळ किंवा थोडीशी जाड अशी थापून घ्यायची. ही भाकरी आता अशी माझी थापून झालेली आहे. याची काठ देखील अजिबात फुटलेली नाही. आता आपण भाकरीही भाजून घेऊया. त्यासाठी गॅसवर मी एक तवा तापवून घेतलेला आहे. यावर आता ही भाकरी टाकायची. गॅसची फ्लेम आपण मीडियम करायची व लगेचच यावर थोडेसे पाणी लावून घ्यायचे. सर्व बाजूनी असे पाणी लावून घ्यायचे. भाकरीवरचे पाणी थोडेसे सुकत आले की आपण ही भाकरी सर्व बाजूनी आधी उलथण्याने सोडवून घ्यायची व हाताने ती उलटून घ्यायची. दुसऱ्या बाजूने देखील आपण दोन तीन मिनिटांसाठी ही भाकरी चांगली भाजून घ्यायची. दोन तीन मिनिटे झालेली आहेत. आपण भाकरी भाजल्या का ते चेक करूया. भाकरी आपली आता भाजून झालेली आहे. एक एक जण तव्यावरच उलटून ही भाकरी भाजून घेतात, त्यामुळे भाकरी मऊ होते. आपल्याला जर कडक भाकरी हवी असेल तर आपण तवा काढून डायरेक्ट गॅसच्या फ्लेमवर ही भाकरी भाजून घ्यायची. त्यामुळे भाकरी अगदी कुरकुरीत व अगदी कडक होते. अशा प्रकारे मी गॅसवर डायरेक्ट भाजून घेणार आहे. सर्व बाजूनी गोल गोल फिरवत अशी ही भाकरी सर्व बाजूनी चांगली भाजून घ्यायची. ही भाकरी बघा कशी छान कडक आणि कुरकुरीत झालेली आहे. अशा पद्धतीनेच मी दुसऱ्या भाकरी देखील करून घेणार आहे.
त्या दिवशीचे नैवेद्याचे ताट आपले तयार झालेले आहे. यासोबत पातीचा कांदा अवश्य खायला घ्या, खूप छान लागतो. नैवेद्यामध्ये तुमच्या आवडीनुसार वरण भात किंवा आमटी, ज्यांच्याकडे जशी पद्धत असेल त्याप्रमाणे बनवले तरी चालते. येत्या भोगी दिवशी मी केली तशी भाजी बनवून बघा व आवडल्यास मला कमेंट्समधून नक्की सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा व चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच पारंपरिक आणि नाविन्यपूर्ण रेसिपीसोबत. धन्यवाद.